वाहतूक पोलिसांशी झालेल्या बाचाबाचीनंतर पोलिसांना आलेल्या संशयातून पिंपरी चिंचवडमधील रावण गँगचा म्होरक्या अनिरुद्ध उर्फ विकी बाळू राजू जाधव आणि त्याचा साथीदार निखिल राजू सरोदे यांना अटक करण्यात warje पोलिसांना यश आलंय. यामध्ये दोन देशी बनावटीच्या पिस्तुलांसह चार जिवंत काडतुसं आणि एक महिंद्रा थार असा एकूण पंधरा लाख साठ हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. warje माळवाडीमधील कैलासवासी दशरथ दांगट चौकात सदरील प्रकार घडला. वाहतूक पोलीस मेघा घाडगे, पूजा चव्हाण आणि विशाल भिलारे हे या चौकात वाहतूक नियमन करत असताना त्यांनी संशयावरून गाडी अडवली असता झालेल्या बाचाबाचीनंतर warje police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज शेडगे आणि पोलीस निरीक्षक गुन्हे निळकंठ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर पारवे, विक्रम खिलारी, विजय भुरुक, प्रतीक मोरे, संभाजी दराडे यांचे पथक सदर ठिकाणी तात्काळ हजर झाले. यावेळी गाडीतील दोन्ही संशयित इसम हे त्यांच्याकडे असलेली थार गाडी तेथे सोडून वेगवेगळ्या दिशेला पळून जाऊ लागल्यानंतर पोलीस पथकाने त्यांना फिल्मी स्टाईल पाठलाग करून ताब्यात घेतले. यावर warje police स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुन्हे निळकंठ जगताप यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलंय.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, पुणे. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
सध्या लोकसभेच्या निवडणुकाच्या अनुषंगानं जागोजागी वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे नाकाबंदी चालू आहे. अशीच सह्याद्री शाळेजवळ नाकाबंदी चालू होती. त्या ठिकाणी वाहतूक विभागाचे कर्मचारी नाकाबंदी करत होते. त्यांना एक संशयास्पद थार गाडी दिसून आली, जिची काच वगैरे पूर्णपणे ब्लॅक वगैरे करण्यात आलेली होती. संशय आल्याने ती गाडी थांबवली आणि त्यांच्याकडे चौकशी करत असताना ते कोणत्याही बाबतीत सरळ उत्तर देण्यास तयार नव्हते, उडवाउडवीची उत्तर देत होते. आणि योगायोगाने त्याचवेळी warje malwadi पोलीस स्टेशन तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक पारवे हे त्या ठिकाणाहून <clears throat> जात होते. त्यांच्यासोबत संभा दराडे, भांगरे असे दोन तीन कर्मचारी होते आणि ते जात होते. तर त्यांनी त्या वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना थांबवलं आणि साहेब हे जरा आम्हाला संशयित वाटत आहेत आणि यांच्याकडे चौकशी करा असे सांगितले. त्याचवेळी त्यांनी गाडीतून उतरून लगेच पळून गेले. मग त्यांचा पाठलाग करून आमच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी त्यांना पकडलं आणि त्यांच्याकडे <clears throat> अधिक माहिती घेतली असता एकाचे नाव aniruddha राजू जाधव तर दुसऱ्याचे नाव nikhil sarode असल्याचे निष्पन्न झाले. ते पिंपरी भागातील सराईत गुन्हेगार असल्याचे निष्पन्न झाले. aniket jadhav जो रावण टोळीचा म्होरक्या होता, काही वर्षापूर्वी त्याचा खून झालेला आहे, तर त्याचा हा भाऊ आहे आणि आता बऱ्यापैकी हाच रावण टोळीचं ला मार्गदर्शन वगैरे करतो अशी माहिती प्राप्त झाली. त्याच्यात अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. त्याच्याकडून गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये एक पिस्टल तीन राऊंड मिळून आले आणि nikhil sarode याच्याकडे एक पिस्टल आणि एक राऊंड मिळून आलेला आहे. पुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पारवे तपास पथक warje malwadi हे करत आहे.